नमस्कार. काल मैदान बघितलंय, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हास्यच असेल, नक्कीच असायलाच पाहिजे, माझ्या पण आहे. कारण बकासूरनं अकरा वेळा हिंद केसरीचा मान पटकवला. सबंध महाराष्ट्रात एक जल्लोष चालू आहे, व्हायलाच पाहिजे, का नाही व्हायला व्हायला पाहिजे, कारण त्या बैलानं खूप सहन केलं, त्याच्यावर अन्याय खूप केला लोकांनी, परंतु माळशिरस मैदानात त्यानं दाखवून दिलं की खरंच तो या बैलगाडा क्षेत्रात त्याला देव का म्हणतात, त्याचा पळ एवढा काय, त्याच्या पळाच्या जोरावरती तो दाखवून दिले सबंध महाराष्ट्रात तो किंग आहे, तो किंगच राहील. नक्कीच बकासूर आणि चिक्याचं काल कौतुक करावं एवढं कमी आहे, चिक्याचं पण तेवढंच प्राधान्य चिक्याला द्यावं लागेल. सगळ्यात जास्त प्राधान्य तर त्या अटील ड्रायव्हर तामखाडा या व्यक्तीला दिलं पाहिजे. मानलं त्या ड्रायव्हरला पण मानलं, <clears throat> कारण चिक्या त्यांच्या हातातूनच पळतो, परंतु बकासूरवर मला वाटतं ते प्रथमच बसले असतील, बसले असतील अगोदर, पण फायनलला हिंद केसरीच्या मैदानात प्रथमच झाले ते बरं का. आणि खूप खूप शुभेच्छा त्यांना, ते हिंद केसरी ड्रायव्हर झालेत, एक नंबरचा मान पटकवून पहिल्यांदाच नक्कीच. परंतु काल मैदानामध्ये एक दोन गाड्यावरती अन्याय झालाय, झाला तर झालाच, कारण हो का मी बकासूरवरती तुम्हाला माहिती आहे पेडगावमध्ये बकासूरवर अन्याय झाला म्हणून मी व्हिडिओ केलेली होती, कारण सगळी नंदी आपल्याला सारखे आहेत, जरी मी बकासूर फॅन असलो तरी. परंतु काल मैदानात दोन गाड्यावर अन्याय झाला, त्या तो अन्याय झाला तो पब्लिकमुळे झालाय बरं का. एक तेजा आणि दिवाण्या या गाडीवरती अन्याय झाला, प्रेक्षक मध्ये आलं, पब्लिकनं गाडी होती, बकासूर आणि चिक्यामध्ये होता आणि तेजा आणि दिवाण्या गाडीनं टक्कर चांगली दिली. त्या बैल खरंच ती पाळणारी बैल आहेत, टॉपची बैल आहेत, परंतु कसं होतं चांगल्या गाडीचं पण नुकसान त्या पब्लिकमुळं होतं. काय त्या पब्लिकला करावं, जरी ह्यांनी कात्या टाकला पुढं ते मला मान्य आहे, परंतु साईडचं जे पब्लिक होतं ते निव्वळ हरामखोर पब्लिक होतं. आता मग आता तोंडात माझ्या असा शब्द येणार, चांगल्या गाडीचं मात्र केलं राव, कारण तो तेजा दिवाण्या एक विठ्ठल नानांच्या साज होता घरचा. विठ्ठल नाना आपल्याला माहीत आहेत या बैलगाडा क्षेत्रातले मोठं व्यक्तिमत्व आहे, आणि त्यांच्या गाडीवरती काल अन्याय झाला, निव्वळ प्रेक्षकांमुळे झाला, नाही तर ती पण गाडी फायनलला दिसली असते तुम्हाला. परंतु असू द्या, आणि दोन नंबरची एक गाडी घेतोय, सगळ्या टॉपची गाडी होती. चिमण्याबद्दल बोलतोय आणि पाखऱ्या शेवाळ्याबांचा.
गाडी पब्लिक नव्हती, पब्लिकला चिरत एक नंबर तोंडाव जसं बकासूर उच्च झालं तसंच त्या चिमण्यान पाखऱ्याचं झालं. तुम्ही बघितलंय, सगळ्यांना सगळ्यांनी बघितलंय. गर्णिकेचा राजा आणि कंदूरचा राजा शेजारीच गाडी होती आणि ही गाडी शेजारी होती. पब्लिकनं पब्लिकनं तोंडावरती आत घुसलं पब्लिक, असं हाणलं माती का काय ते पब्लिकांनी. काय असं करताय एवढं? कसं होतं, एक टॉपची बैल असली की जरा जरा तुम्ही टॉपची असो किंवा गरिबाची बैल असू द्या, तिथं पब्लिकांनी त्यांना कळायला पाहिजे. निवळ नीच पब्लिक होतं काल त्या पब्लिक फाटीतनं, जे पब्लिकची फाटी होती त्या शेजारचं पब्लिक, त्या पब्लिकमुळे नुकसान होतंय ना. काहीतरी बंदोबस्त करा. माळशिरसचं मैदान एक चांगलं जरा त्या पार पडलं, परंतु त्यांना समोरचं पब्लिक हँडल झालं, साईडचं पब्लिक हँडल नाही झालं. नाही नाराज झालो, कारण बघा शेवटी मी व्हिडिओ बैलगाडा क्षेत्रातले बनवतो, जिथं अन्याय होतो तिथं बोलतोच आपण. बकासूर अन्याय झाला बोललो, पण काल बी अन्याय झाला, विठ्ठलनानांच्या गाडीवरती अन्याय झाला आणि त्या चिमणी आणि पाखरेच्या गाडीवर पण अन्याय झाला. नका असं करू, मैदान चांगलं होत्यात, बैल पळू द्या, बैलांची नावं होत राहतात महाराष्ट्रभर. परंतु असू द्या, नेक्स्ट टाइम सोळा तारखेला एक चांगलं मैदान बनवा, त्या प्रेक्षकांना काहीतरी करा, एवढीच इच्छा आहे. फाटीतल्या समोरच्या प्रेक्षकांना चांगलं हँडल केलं, मानलं तुम्हाला. चला असू द्या, आता झालं गेलं ते माड मागचं काढून काय उपयोग होणार आहे. परंतु बकासूर आणि चिक्या ही अपराजित जोडी आहे, जिथं जिथं पळाली तिथं तिथं एक नंबर हा या जोडीनं पटकावलेलाच आहे. आणि नक्कीच बकासूर सांगून एक नंबर केला बरं का. मामाने सांगितलेलं त्या दिवशी मुलाखतीत की बकासूर हा माझ्याबर बोलतो, रात्रीच्या मी बारा एक वाजता ज्यावेळेस गोठ्यावरती जातो त्यावेळेस मी बकासूरबर बोलतो. आणि बकासूरला मी त्या दिवशी सांगितलेलं एक नंबर करशील का, तर करणार, मान हलवून सांगितलं, संकेत दिलेलं बकासूरनं. आणि त्या व्हिडिओमध्ये पण त्याने दाख दाखवलं, मान त्याने अशी अशी केलेली बकासूरनं. खूप साऱ्या शुभेच्छा बकासूर आणि चिक्याला आणि बकासूर फॅनला सगळ्या. काल एक नंबर केला आणि अकरा वेळा हिंद केसरी झाला. सगळ्यांचा लाडका देव बकासूर. धन्यवाद.